अडचणी येतात काय?
अहो खांब्याली बल्ब नाही तर सगळं पाणी घरानी हाय, किती हे करावं आणि किती काय करावं.
हा.
रोड आता चालू झाला ते बी महिन्याला दोन
रोड किती पासून आहे?
होय, किती लाईन झालं चालू आहे तर ह्याच्यात काहीच नाही अजून. लेकरं पडाले जरा इथं वा मध्ये हे तारा लाव लावून ठेवली आता अजून.
हा. कोणा नगराध्यक्ष?
कोण आहे की काय नाही की कुणाला ठावाय या गावाला कोण आहे पाटील पांड्या म्हणून घेऊन.
हा, कोणीच भाऊ लक्ष देत नाही का इथं?
हम्म, कोण लक्ष देऊ लागलं इथं?
हा. नगरसेवक अं, फिरत नाही का इकडे कधी?
काय तिथून तिकडं चालत आहे, इकडं कुणीच ये नाही.
बरं.
हाय का इकडं चिकूल तिकडं चिकूल, माणसाला जायला ना, लेकरं बाळ जायला ना, जनावर जायला ना.
हम्म. काय हे रस्ता नाही, लाईट नाही, पाण्याचं कसं आहे?
पाण्याचे काय आम्ही घरी बोर पाडले, पाणी बी नाही गावाला.
हाय त्याच्यात हाय बोर आमच्यासारखे त्यात काय.
अशा आपदा हुलाली म्हणतो बोर पाडून ठेवला आम्ही.
त्या आडापासून त्या कडेला न्यावं लागते वरत.
हा. बरं, काय जी कसं आता इथून तुम्हाला रोज जावं लागतं, यावं लागतंय, काय सगळा रस्ता?
कसं जावं ह्या का बघा लेकरं बाळ जायला.
हे आमचं नवं घर आणि तिकडं वरत आहे आमचं.
हा, तिकडं आहे का? बरं
हा, तिकडं वरला कडे हवा मी ही उगा.
बरं, काय अडचण आहे मग आता गावात?
गावात काय पाणी नाही, नळ नाही तर न आणले नळ ठेवले खाऊले, एवढ्या एवढ्या रस्ता फोडून काटक्या लावून ठेवले, त्याला पाणीच नाही.
हा हा हा. किती दिवस झाले तसं करून?
आता लई दिवस झालं, वर्ष होऊन गेलं का नाही, पाणी नाही गावाला.
हा, वर्ष होऊन गेलं पण काय पाणीच नाही. उगाच ते नळ लावून ठेवले तर पाणी नाही,
हम्म
किती वर्ष झालं खांबे आहेत, या खांब्याने
काय नाही.
रस्ता खंदून पैप टाकले, सगळं केलंय,
गोळे तर हाय का काय?
हम्म.
पण ती पाणी नाही.
मग कुणी आलतं का नाही विचारायला पाणी मिळू लागले नाही मिळू लागले?
होय, कोणी येऊन नाही विचारायच्या वाडीला कुणीच येत नाही.
नाही, हम्म कुणीच नाही.
हा.
नुसते जिकडे तिकडे बसते घराने.
आणि म्हणतात की एवढे मोठे पैसे दिलो आम्ही, विकास केला तुमच्या तिकडं.
एवढे मोठे पैसे दिले त्यांच्या त्यांच्या घराने घेऊन बसते ती.
आई, ते तर म्हणतात की कोट्यवधी रुपये खर्च
रस्त्याला दिला असत्याला रस्ता
होय, कुणाला दिले तर काय केलं इथं?
केले, पाण्याला केले, कचऱ्या गोळा करता आम्ही व्यवस्थित लाईट.
कचरेवाले तर तिकडूनच चालत, इकडं कुणीच येत नाही.
हा.
कचरेवाले गाडी घेतात की तिकडूनच जाते.
किती दिवसाला येते कचरा तो?
येतच नाही इकडे, यायचं नाही ना.
हा, कुणीच येत नाही का?
हा हा, कुणीच नाही इकडे.
हा, कचऱ्याच येत नाही, पाणी नाही तुम्हाला.
हा हा, काहीच नाही.
आता अशी पाण्याच्या उन्हाळ्यात तेच करतो.
मग उन्हाळ्यात काय असले खरडा खरडी नाही तिकडे बोंबलत जाऊ लागाले जनावर घेऊन.
गाडीवानी बॅलर टाकतो आम्ही, गाडीवानी गाडीवानी बॅलर टाकतो
हा
हा, होय.
रानाने आता लोकांचं.
पण आता काय माहिती आहे का, आता आता समजा आता हिवाळा सुरू आहे,
हा,
हा
आता तुम्हाला इथे अं, आड आहे, तिथलं पाणी घेतो, उन्हाळ्यात तर परिस्थिती बेकार असणार आहे.
हा उन्हाळ्यात कनी त्या आडाला समजा पाणी बी नसतंय एकतर मेन बर का, पुन्हा ह्याच्या दाराला त्या दाराला म- भीक मागितलं सर पाणी मागायला लागते.
हम्म. हम्म.
ह्या ह्या काळेवाडीमध्ये वार्ड नंबर एक मध्ये काळेवाडी आहे, ह्याच्यामध्ये तीन चार वेळेस आतापर्यंत पाईपलाईन आल्या नगरपंचायतची.
हम्म. हम्म.
आतापर्यंत तीन वेळेस दोन वेळेस टाकी पूर्ण भरल्या शाळेतली, अजून सुद्धा का नाही घरोघर नळ नाहीत.
हम्म. हम्म.
रोड ही चांगला होता, चांगल्या रोडला फोड देत.
हम्म.
आता म- नळाची पाईपलाईन राहते चार इंचची, तीन इंचची पाईप राहते, दोन इंचची पाईपलाईन पांढरी पाईप आतरणार, बिल उचलणार, वापस जाणार.
हम्म. हम्म.
त्याला नळाला पाणी नाही, कुणाच्या दाराला कनेक्शन नाही, काहीच नाही ह्या रस्त्याला, काही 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 नाही.
काहीच नाही.
आता तुम्ही इथलं तर आता ह्या आता हे सध्या रस्ता चालू आहे इथला, तुम्ही जर ह्या ह्या इथे ह्या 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 ठिकाणी जर पावसाळ्यामध्ये आला असता ना त्या टायमाला बघायचं आम्ही एवढ्या गुडघ्यातल्या पाण्यावर आतापर्यंत व्हायला आम्ही. आणि हे तर एवढाच आहे, ह्याच्या पलीकडून जाऊन बघा अजून तुम्हाला चला येत नाही, काही नाही. एका सुद्धा गावाला नाली नाही बराबर मेन तर.
हम्म.
आणि नाली नसल्यामुळे काय होतं, पूर्ण जे पाणी ह्या गावातलं पूर्ण पाणी आमच्या घराने शिरते आणि पुन्हा ते घरातलं पाणी बाहेर काढायचं.
हम्म.
आणि पुन्हा क- आ- ह्यांना त्यांना म्हणलं येते तर येणार, फक्त म्हणणार सगळं बघणार, इकडे तिकडे बघणार, त्यांनी सगळं बघणार आणि पुन्हा येणार का करता म्हणणार. यदा के यदा येऊन गेले वर्षभर इकडे कुणीच फिरकत नाही आमचं. पुन्हा
आहे करायला.
आणि घरकुल योजना मिळाली नाही का मग?
घरकुल तर आमच्याकडे नाही, घरकुल आहे ना, घरकुल आहेत, घरकुल आहेत, घरकुल आहेत, पण आमच्या गावाला घरकुल नाही.
हा.
हे बाकी सगळ्या गावाला घरकुल आहेत, फक्त आमच्या काळेवाडीला तेवढे घरकुल नाहीत.
सगळं. का बरं दिलं तुम्ही कधी बोलले नाही?
बोलाय गेलं तर कोण ऐकत आपलं सांगा की?
नगरसेवक, नगराध्यक्ष.
कुणी नाही, नाही नगरसेवक नाही, नगर अध्यक्ष नाही, कुणीच ऐकत नाही आमचं.
होय.
हो, तिथं तुम्ही हे बघा, काहीच नाही, फक्त पाण्याची सोय, गावाला रस्ते आणि नाल्या एवढीच अपेक्षा, दुसरं काय राहते बघा, सांगा की.
तर आता काय अपेक्षा आहे नवीन नगराध्यक्षाकडून? हम्म. हं.
आपण का त्यांना रोजगार मागा चालला का पैसे मागा चालला, काय मागा चालला आपण?
हम्म.
हा, गली गलीने जिथे जिथे पोल आहे त्या ठिकाणी बल्ब लावा फक्त एवढंच.
हम्म.
एकदा बल्ब जर गेला ते बल्बला कोणी बघत नाही.
हम्म.
नाही नाही, तसलं सगळं अंधार आहे.
काहीच नाही, सगळं अंधार, सगळं अंधार.
तुम्ही जर ही जर ही जर ही जर तुम्ही आता जर संध्याकाळी आला असता ना तर तुम्हाला बॅटरी लावून आम्हाला बघायला लागलं असतं.
हम्म. बरं, एवढी परिस्थिती.
हा, एवढी बेकार परिस्थिती आहे का एवढी. वार्ड नंबर एक मध्ये अजून नगरपंचायत वार्ड नंबर एक मध्ये आहे.
वार्ड नंबर, हो ना, बरं. नगराध्यक्ष तुमचा या प- प्रभागातून निवडून आलाय, या वार्ड मधून.
या वार्ड मधून निवडून आले तर. आणि तुम्हाला एक सांगतो की आता वार्ड मध्ये एक ही एक आहे आणि रेणापूर झोपडपट्टी एक आहे, अं, इथले मोरे नगर एक आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही आता ही वार्ड नंबर एक बघा, इथलं काळेवाडीमध्ये वार्ड नंबर एक ही एक आहे, रेणापूरचं एक आहे आणि झोपडपट्टी आहे.
हम्म.
तुम्ही इथलं आता बघून जावा आणि तुम्ही पुन्हा ते झोपडपट्ट्या जाऊन बघा. अजून प्रत्येक गली आणि प्रत्येक आता घरापर्यंत रोड आहे इथं.
हा.
हा, आणि फक्त ह्याच्यामध्ये आमच्या गावाला तेवढंच सोडून दिलेलं आहे.
रोड नाही. हा.
हा,
कसं आहे आजी, लाईट वगैरे काय असते का नाही?
लाईट असत्या, पाणी रोड आहे आमच्या घरापातोर, पण फक्त पाणी नाही ते.
पाणी नाही तुमच्या?
हं, नळ चालू नाही तर घरकुल बी नाही.
घरकुल? हा, मग कधी म्हणलं नाही का?
हं, हं, नाही.
हा, मग कधीच नाही तर.
म्हणलं ब जाऊन पोरं येत होते जात होते, पण ते आणि आलं नाही.
होय, तुम्हाला कसं आहे घरकुलाचं?
घरकुलाचं काहीच नाही आम्हाला कुणाला.
हा.
हम्म, काहीच नाही, गावालाच नाही घरकुल.
हा.
घरकुल गावातच नाही.
गाव जा.
होय.
आता बघा, ही बघा आजी आहे आता.
होय.
तुम्हाला सांगतो आता बघा, आजी आता रोडचं काम चालू आहे बघा इथं.
होय आजी, काय घरकुल?
नाही तर मग आम्हाला
शोधायच्या आजीला.
हा.
घरकुल असते तर कशाला असे पत्र लावले असते?
आलेच नाही तिथं घरकुल. हे गरीबाला देव की घरकुल.
हा. हा, द्यायला पाहिजे ना.
हम्म.
मग ते म्हणतात की दिलं आम्ही घरकुल,
हा,
तेव्हा तरी
एवढे मोठे पाच वर्षात घरकुल आणले शासनाचे, एवढे मोठे कोट्यवधी रुपये आणले, आणि
अहो आमचे गावातले आमचे
काय
मग कसं मग?
चलन गेले,
ते माहित कोणाला माहित, आपल्याला काय माहित.
हा.
चलन गेले आमचे,
आता आता कसा आला आमच्याकडे येताना?
येताना त्या तारातून कसं आला तुम्ही इथून?
हम्म. हा,
आता रस्ता काम चालू आहे, कसं आलं ते
टांग टाकून आले.
दार टाकून हात नाही तिथं.
इथं ते तारामधून तर अडचणीचं कसं आलं तुम्ही?
आता तार चला ना झाल्या,
हा. किती दिवसा
पूर आला
कस जाऊ
आता किती दिवसापासून आहे?
की बरोबर आता.
त्याला कवा नीट करता?
रोज आल्या हो, तसं नाही, तसं
किती दिवसापासून आहे?
हा हा,
म्हणायचं नाही तुम्ही बी आता. मी सांगा तसं म्हणत नाही.
किती दिवसापासून आहे?
जी आता आम्ही बघणार बघणार आता.
महिना झाला काय की माहित.
हा, हा.
हम्म.
होय, काय अडचण आहे आता?
घेऊन
अडचणी का आमचं तिकडं आहे समजा पाणी आमच्या दरवाज्यात येते, पार अं, नाली फुडले.
नाली फोडलं, सगळं पाणी दररोज येते.
हम्म समजा
मग काय मग ते कधी म्हणले आले नाहीत का इकडं पावसाळ्यात कधी रस्ते बघायला, नाल्या बघायला?
नाली बघा येते तिथून तिकडेच महागारी जाते सभाघरापासून.
हम्म. बरं, ते कधी का मग कचरा वगैरे काढत नाहीत का नालीतला?
कचरा काढते तर उलटा आमच्या दरवाजात कचरा टाकते तर.
हम्म, ते उचलत नाहीत.
उचलत नाही तर उलटा आमच्या दरवाजात ठेवते तर.
बरं, अजून काय काय समस्या आहेत पाण्याचे? कसं आहे?
पाणी तळ साचल्याने आमच्या घरात आहे पार.
हा हा, प्यायचं पाणी
नाली पडल्या, प्यायचं पाणी हाय शी एकच हापसा आहे ते शाळेमध्ये.
तेवढंच तिथूनच.
हम्म पाण्याचं ताप आहे आम्हाला.
बरं, आता अशी परिस्थिती आहे, उन्हाळ्यात कसं आहे?
उन्हाळ्यात रानावातून आणता लोकांच्या.
लोकांच्या ह्याच्यातून
हम्म
तुम्हाला एक सांगा सर,
काहीच केलं नाही. हा,
लोक आम्हाला येऊ देत नाहीत, आम्ही बळ पाणी आणतो.
आता ही जी नगरपंचायत आहे
आम्हाला पाणी नसल्यास काय करा आता, गावाला तापच आहे तसा. आडा देखील पाणी नसते. मागं टंकर नव्हतं तर ते पाणी बी आता वतना आहे टंकरनं.
आता ते नळ योजना आणल्या, सगळं आणलंय मग तुम्हाला.
आणले पण चालूच नाही.
हा,
कुणाच्या घरी आहेत कुणाच्या नाही तर लावल्या नळ्या.
पाणी येते का त्या नळाला?
हम्म हम्म उगा हम्म
उभे लावले तर रस्ते
रस्ते का असे माणसाला जायला ना नाही यायला ना.
काहीच नाही, सगळं बोगस रस्ते करून उगा असेच पैसे उचलले.
हम्म हो.
बरं, काय अपेक्षा आता न होणार आहे येणार आता नगरसेवक कोण आहे, नगराध्यक्ष, त्यांच्याकडून कसं असं वाटतंय?
काय करते कुणास ठाव आता, आमच्या काय महाग आहे त्यांच्यात पाठीमाग राहावं लागतं.
नाही नाही, पण तुम्हाला तुम्हाला एक चांगलं काम करणारा काय अपेक्षित असेल ना?
काय करते कुणास ठाव आम्हाला काय आता नाही तर नाव.
होय, काय सांगाल काय?
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो सर, आता जेवढे बी रोड झालेत ना, आता ही जे नगर अध्यक्ष होता ह्याचा, जे नगर म्हणजे नगरपंचायत आहे, नगरपंचायत एक बी रोड अजून आपल्या गावात आला नाही अजून बरं का.
हम्म.
हे काँग्रेसचे अध्यक्ष, आता काँग्रेसचा आमचा कार्यकर्ता आहे गावातला प्रदीप काळे म्हणून, त्यांना कुणा खासदार फंडातून कुठून इकडून तिकडून काही तडाजोड लावून त्यांना एवढे बाकीचे रोड केले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त रोड जे व्हायला नगरपंचायत फक्त एवढाच रोड व्हायला, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणता रोड नाही आतापर्यंत.
हा. बर.
हे जे बाकी ही रोड आहेत, तिकडे रोड आहेत, ही हे फक्त का नाही तडजोड लावून इकडून तिकडून दहा पाच दहा पाच लाखाचे बिल काढून उले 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 रोड तर केले आहेत फक्त आतापर्यंत.
हम्म.
आणि तीच बिचारा कुठं तर इकडे तिकडे काही आणून काही काम करायला बघतोय आमच्या ह्याच्यातला, तर त्या कुठल्या पक्षात नाही अजून, पक्षात आहे त्यांना परत अजून निवडून आलं नाही कुठं, काही नाही काही नाही.
हम्म.
सत्ता नसताना त्यांना आणायला काम करायला तरी पण अजून. हा, मग एवढीच अपेक्षा आपली की कुणी बी येऊ जा निवडून, निवडून कुणी आपण काय नाव कुणाचं घेणार नाही, का नाही कुणी काही नाही आता तसं काही नाही, पण ज्याला निवडून दिले त्यांना फक्त थोडं तर काम करा असं वाटतंय आम्हाला.
मग आता
तर थोडं तर म्हणजे ज्या माणसाच्या स्वतःच्या जी आता रेग्युलर जी गरजा आहेत ना तेवढ्याच गरजा करा तुम्ही, भविष्याच्या आमच्या गरजा कोणत्याच करू नका तुम्ही. फक्त जी आम्हाला रेग्युलर आहे, काय रेग्युलर फक्त पाणी, रोड, लाईट ह्याचीच आम्हाला अपेक्षा, बाकी दुसऱ्या कुठल्याच गोष्टी- गोष्टीची अपेक्षा नाही आम्हाला.
पाणी तळस असल्याने पाणी.
हा, मग तुम्ही रोड पाणी हे केल्यास मग मा- जनता बी खुश राहते आणि आपण बी खुश राहते.
मग आता आमदार कोणत्या उमेदवाराला मतदान?
आता उमेदवारला कुणी आता कसं आहे तुम्हाला सांगतो, ही गोष्ट गोष्ट सांगायची नाही तर पोटातल्या बरं कुणाच्या बी ज्यानं बी निवडून येईन
नाव आम्ही कुणाच्या.
हम्म. नाही, पण तुम्ही निवडून दिलं तर निवडून येईल ना.
त्यानं फक्त काम करावं. हा ना, निवडून द्यायला एकाच हातात
तुम्ही कुठले मुद्दे बघणार आहेत त्याच्यावर निवडून द्यावं जो
आता ही जी हा, आता ज्याने ज्यानं काम केलं त्याला निवडून द्यायचं ना आता सध्याच्याला.
हम्म.
आता कसं आहे, तुम्ही जर समजा इलेक्शन टायमाला तुम्ही फक्त गावात येता म्हणल्यास हम्म, तर ते का ते कोणत्या कामाचं नाही.
हम्म. हम्म. हा.
आता ह्याच्या अगोदर आम्ही एका निवडून दिलं, आमच्या गावातून निवडून आलता कोण ही काय नाव आहे बापू त्यांचं, अं, मुस्लिमचं का तर आहे काय नाव, हा
तुम्ही काय असणार?
हा, त्यांना त्यांना निवडून दिलत.
हम्म.
नाना नाव सांगू डायरेक्ट उघड उघड कसं ए नाना, आपण ह्याला आजिमला आजिम शेखला आम्ही निवडून दिलत.
हम्म. हम्म.
ह्याच्या अगोदर आमच्या गावातून आजिम शेखला निवडून दिलत आम्ही. आजिम शेख जसा निवडून आला तसं आमच्या गावात नाही अजून बी नाही बरं का, निवडून आमच्या गावातून आलतं पण अजून सुद्धा गावात नाही त्यांना अजून.
हम्म. पण एक बरं.
हा, तर आम्ही लय वेळेस आमच्या त्याला जाऊन त्याच्या समोर म्हणलं, आम्ही बोललो, आम्ही त्याला सांगितले आम्ही, बाबा तुम्ही असं असं आम्ही निवडून दिलं आम्ही तुम्हाला, तुम्ही गावात या जरा चौकशी करा, काम करू वाटलं का नका करू, फक्त गावात येऊन तर जावा तुम्ही नगरसेवक आहे म्हणा, आता आमच्या आमच्या गावात तुम्हाला दिले म्हणून निवडून आम्ही, तर ते फिरका बी तयार नाही आता.
हम्म. हम्म. हम्म.
आता महागाई एकदा ह्या इलेक्शन मला थोडं आलते एवढं.
हम्म. हम्म.
हा, महागाई बिचू भाईने बी काम केलं आपल्या गावातले काही बारीक सारीक आहे ते बाकी त्यांनी काम केले. तर अजून तर अपेक्षा कसं आहे, आता बिचू भाई बी आला तरी पण काम होणार कुणी बी केले तर, आणि कुणी बी आता काम फक्त एवढं आहे की जन बी येऊ जा तर थोडंफार जर आमच्या थोडं प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, एवढं आमच्या अपेक्षा, दुसरं काहीच अपेक्षा नाही आमची.
हम्म. ठीक.
हम्म.